युगपुरुष, महामानव, घटनाकार आणि अशा अनेक पदव्या मला लोकांनी दिल्या. पण मी जीवनात आणि शिक्षण क्षेत्रात किती आणि कोणत्या पदव्या मिळवल्या हे कुणास ठाऊक आहे का? मी भीमराव रामजी आंबेडकर, बहुप्रतिभावंत व्यावसायिकांचा सल्लागार, राजकारणी, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी लोकांना फक्त 14 एप्रिलला आणि 6 डिसेंबरला आठवतो. अहो, माझ्या नावाआधी जे काही अवघड शब्द तुम्ही वापरता त्याचा कधी अर्थ तरी जाणून घेतला आहे का हो कोणी? ज्या दिवशी मी हे शरीर त्यागले तो दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. पण महापरिनिर्वाण दिन म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ किती जणांना ठाऊक आहे? 14 ऑक्टोबर 1956 रोजी लक्षावधी अनुयायांसह मी बौद्ध धम्म स्वीकारला. त्यामुळे माझ्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. माझे पुतळे उभारले, गावात शहरात माझ्या नावाने रस्ते, उद्याने किंवा कारखाने बनवले. पण मला खंत वाटते की माझ्या नावाने भरपूरशी वाचनालये किंवा ग्रंथालये का नाहीत आणि जी मोजकी आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार का नाही? भारतीय संविधान मी लिहिले. भारतीय घटनेचा शिल्पकार म्हणून माझी छायाचित्रे आणि भित्तीपत्रके चिकटवली अथवा लावली जातात. पण भारतीय घटना म्हणजे काय? वाचले आहे का कुणी कधी संविधान? मग कसला गर्व आणि कसली मिरवणूक? आणि हा गर्व आणि मिरवणूक फक्त एकाच विशेष जाती, धर्म आणि निवडक वर्गातील लोकांपुरतेच मर्यादित का? मी अन्यायाविरुद्ध लढलो, अस्पृश्यांच्या समर्थनार्थ मोहिमेचे नेतृत्व केले, दलितांच्या आणि गोरगरिबांच्या हक्कासाठी पुढे सरसावलो. पण त्याचबरोबर मी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा पहिला कायदा आणि न्यायमंत्री होतो हे किती जणांना ज्ञात आहे? समाजात जी जातीधर्माची भिंत होती ती मी पाडली, जेणेकरून सगळ्यांना समान जगण्याचा हक्क मिळावा आणि प्रत्येकाला खांद्याला खांदा लावून चालता यावे. पण जातीधर्माची भिंत पाडून पुरे होणार नाही हे मला कळून चुकले आणि म्हणून आज मला पुन्हा यावे लागले तुमच्या समक्ष, कारण त्याहीपेक्षा बलाढ्य आणि भयानक भिंत अजूनही उभी आहे आणि ती भिंत म्हणजे विचारांची भिंत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे मी उगाचच बोललो होतो का? अहो, माझ्या नावाचा वापर करून राजकारण किंवा जातीभेद करण्यापेक्षा माझ्या विचारांचा वापर करून समाजाची, देशाची आणि स्वतःची प्रगती का करत नाही सगळे? लोकांना आडनावावरून किंवा जाती धर्मावरून ओळखून त्यांची पातळी ठरवण्यापेक्षा त्यांच्या ज्ञानावर, अभ्यासावर आणि विचारांवर त्यांची पातळी का ठरवली जात नाही?
मी ज्यावेळी बंड पुकारले, आंदोलनं केली, त्यावेळी स्वतःला उच्च जातीचे म्हणवून घेणारे ते लोक आता जिवंत नाहीत, पण त्यांचे वाईट आणि चुकीचे विचार अजूनही जिवंत आहेत. मग मी समाज कल्याणासाठी केलेले विचार अजूनही जिवंत का नाहीत? मी फक्त एवढंच सांगायला आलोय की मी भारताची घटना लिहिली एक भारतीय म्हणून, आणि तुम्हीही सगळ्यांनी एक भारतीय म्हणून मला ओळखावे आणि संबोधित करावे. तेव्हा पुन्हा एकदा मी म्हणतोय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि पाडून टाका ही वैचारिक भेदभावाची भिंत आणि घडवा एक नवा देश, एक नवा देशवासी.